हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. संडे आला की दिवस कसा जातो ना काहीच कळत नाही. हेही घरीच होते आणि मुलंही घरीच होते. मग दिवसभर काम रेंगाळतच होतं, काम काय उरकतच नाही. पण संध्याकाळी काय जेवण बनवायचं ते लवकर ठरवतात, कारण संडेला तर नॉनव्हेजच होतं. श्रावण जसा चालू झाला आहे तसा नवरात्रीपर्यंत आम्ही नॉनव्हेज अजिबात खात नाही, कारण पितृपाठ पण मध्ये असतात, त्याच्यामुळे नॉनव्हेज अजिबात करत नाही. खूप दिवस झालं काही नॉनव्हेज केलं नव्हतं. तर मुले बोलले, आई आज आपल्याला मच्छी बनव. मिस्टरांचं चाललं होतं चिकन बनव. आता दोघांचं तर काय करू शकत नाही ना, मग एकाचंच ठरवलं. मिस्टर बोलले जाऊ दे चल मार्केटमध्ये जर मच्छी चांगली भेटली तर मच्छी घेऊया. मार्केटमध्ये गेलो, मस्तपैकी मालवणी बांगडा आणि मुशी फ्रेश होती, पण पाचशेची कडकडीत नोट गेली, कारण की मच्छी खूप महाग आहे आणि चिकन आता स्वस्त झालं आहे. पण आता काय करणार, जर मुलांना खायचंच असेल तर आणावी तर लागणारच ना. आणि असंही आपण रोज रोज कुठे मच्छी करून खातो, रोज भाजी चपाती असतेच ना. घरी आले पटकनी मच्छी वगैरे साफ करून घेतली. एका साईडला मच्छीला मस्तपैकी लिंबू बिंबू मारून मसाला बिसाला काढून घेतला. ती कशी अर्धा तास जरा मसाला लावून ठेवली की मस्तपैकी अशी भिजून राहते आणि त्याच्यामध्ये मसाला पण चांगला घुसतो ना. मग तसं लावून अर्धा तास झाकून ठेवायची. मग मच्छी एकदम छान लागते चवीला, त्याच्यात मसाला मुरला तर. आणि एक साईडला कालवणाचा मसाला काढला. मुशी जर घेतली तर माझ्या मुलांना खाता येते, काटेची मच्छी अजिबात ती लोकं खाती नाही. माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघांनीच बांगडा बांगड्यासाठी बांगडा आणला आणि मुशी त्यांच्यासाठी आणली. कालवण केलं आणि एक साईडला बांगड्याची मच्छी केली, फ्राय केली. अशी मस्तपैकी भिजल्यावर रव्यामध्ये लावून घेतली. तव्यावर थोड्या तेलामध्ये कुरकुरीत गरम केली. जास्त तेलामध्ये फ्राय केली की मच्छी खूप तेल धरते. मग थोड्या तेलामध्ये लावून ठेवायची आणि मस्त बारीक गॅसवर अशी हे भाजून ठेवायची. मच्छी इतकी छान होते ना. आणि एक साईडला मसाला काढला कालवणाचा. आमच्या घरी तर संध्याकाळची भाकरच लागते. लोकं कशी दोन दोन टाईम चपात्या खातात त्यांचं त्यांनाच माहिती बाबा, पण आमच्या घरी संध्याकाळी काहीही झालं तरी भाकरच लागते. माझ्या मुलांनाही भाकरीची सवय आहे, त्याच्यामुळे कसं संध्याकाळी तर आम्ही भाकरच करतो. मग मच्छी फ्राय झाल्याच्यानंतर मुशीचं कालवण करायला घेतलं, मसाला काढला, कांदा खोबरं लसूण काढायचं, मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं, थंड होईपर्यंत वाट बघायची आणि मिक्सरला असं बारीक वाटून घ्यायचं. मित्रांनो, मी तर बाहेरचा मसाला अजिबात वापरत नाही, मला जमतही नाही तो मसाला. मी लालबागला जाऊन नेहमी मसाला करते. तुम्हाला जर मसाला कधी करायचा असेल तर तुम्ही एक दिवस नक्कीच लालबागला जा, तुम्हाला हवा आहे तसा मसाला तुम्हाला भेटेल. धना पावडर, जिरा पावडर, सगळं सगळं, घाटी मसाला, मालवणी मसाला, तुम्ही म्हणशाल तशा प्रकारे तो मसाले बनवून देतात आणि वर्षभर इतकं छान राहतो ना, तुम्ही नक्कीच ट्राय करा. मी तर कधीच बाहेरचा मसाला वापरत नाही, नेहमीच बाहेर लालबागवरून बनवून आणते मसाला आणि तो वर्षभर एकदम छानही राहतो.
आणि जेवणाचं टेस्टही अजिबात बदलत नाही. माझ्या घरामध्ये तर खूप तिखट लागतं, त्याच्यामुळे मसाला माझा नेहमी तिकडनंच असतो. मग अशी एक साईडला मच्छी फ्राय करून घेतली आणि कढई ठेवून आता कालवण बनवायला घेतलं. तेल बिल टाकलं, जिरी आणि कढीपत्त्याची फोडणी, हळद आणि लाल तिखट मसाला टाकला. असं झणझणीत कालवण होतं ना आणि तरी खूप छान येते. एक साईडला कांदा, खोबरं, लसणाची तुम्ही जी वाटण केलं होतं ना ते मस्तपैकी असं फ्राय करून घ्या आणि त्याच्यामध्ये मच्छी टाकून घ्या आणि मस्तपैकी फ्राय करून घ्या. तडतड कालवण कालवणामध्ये तेल असं वास तेल आहे ना थोडंसं तडतड झालं की मस्तपैकी टेस्ट येते. मच्छीला पण कलर खूप छान येतो. बघा कलर खूप छान आलेला आहे ना. माझ्या घरामध्ये तर अशी मोठीच्या मोठी भाकर लागते. एक भाकर केली का दोन मुलांचं काम होऊन जातं. दोन भाकरी केल्या तर कामच झालं. चला मच्छी मच्छी तर रेडी आहे, या जेवायला तुम्ही पण. ताटबीट केलं, भाकरी, कालवण, भात. संध्याकाळचं जेवण कसं दणदणीत असलं की भारी वाटतं ना. संडे असला की आमच्या घरामध्ये मच्छी चिकन तर होतंच. तर चला या जेवायला. Bye bye.